मित्रांनो, तर आज अ, नक्कीच अ, मुंबई केसरीमध्ये आहे ना एक सुंदरशी लढती पाहायला मिळाल्या आणि सेमी पास अ, नंदी आहेत, त्यातीलच हा आपला पत्र्या ना ना ना, चित्र्या, सॉरी चित्र्या.
चित्र्या.
तर काय म्हणणार मामा, कारण का आज सेमी पास केली, एक प्रकारे गुलालच मिळाला.
गुलालच मिळाला. सेमीफायनल आमचा स्वप्नच होता की सेमी पास करू दे, बाकी एकच का आपल्या फायनलला काही हो समजा, पण फायनल बी मारायच्या प्रयत्नामध्ये आहे, कारण चित्र्यामध्ये ती धमक आहे आणि चित्र्या मारून दाखवेल. चित्र्या आणि अं, ते उसका नाम आझाद यांच्या दोघांच्या याच्यात धमक आहे आणि ते मारून देतील, आपलं नाव रोशन करतील. स्वर्गीय नानू शेठ मुकादम मुक्कम पिंपलास यो नाव रोशन करतील. तसेच फिरोजबाई अं, फुलसेवरा और संभाजीनगर आणि वो बैल आझाद आझाद बैल आहे. या दोन्ही बैलांनी नानूशेठ मुकादमचा एक स्वप्न पूर्ण केलेलं आहे. फिरोजबाईचं म्हणणं होतं की मुंबईमध्ये येऊन नानूशेठचं नाव गाजवायचं होता, ते आज नाव गाजवलेलं आहे. यासाठी आमचा चित्र्याबाईमध्ये धमक आहे. माझा अं, पुतण्या रणजित मुकादम, शुभम मुकादम आणि आमचा मोठा भाऊ एक दिनेश मुकादम आणि आमचे सर्व सहकारी काक अं, आणि काका भाऊ सगळे आमच्या पाठीशी उभे आहेत. असा यांचा सर्वांचा आशीर्वाद घेऊन मित्र परिवार तसंच अं, प्रकाश मुकादम, कार्तिक मुंडेगाव ज्यांनी आम्हाला घाट दाखवला, घाटाचा रस्ता दाखवला, याने एक नाव कमवला तेही असं आमच्या या क्षेत्रात कालकंदीत आम्ही या शर्तीमध्ये पहिल्यापासून आम्ही या शर्यतीमध्ये आहे.
यांनी नाव कमवला पहिले बैलगाडा क्षेत्रात. थोडा
पण आमचा जो एक ही लढत होती आम्हाला एक टॉपवर जायची, ती आज आम्हाला जवळ आलेली आहे.
नक्कीच मामा, अ, ज्या रीतीने ना आपण अ, आपल्या नंदीवर जी अ, मेहनत घेतो, जे काही अ, आपलं चांगलं जेवढं नंदीला बेस्ट करण्याचा प्रयत्न करतो, त्यातून आपल्या नंदीने आपल्याला एक आशीर्वाद म्हणून आपल्याला गुलालचा मान मिळून दिला, काय आनंद असणार तो?
हा मान खूप खूप आनंद आहे आम्हाला, एकदम भरपूर.
खूप आनंद आहे.
कारण नंदीवर एकदम अं, गुलालाचा आनंद म्हणजे आम्हाला हाच पाहिजे होता आणि गुलालच पाहिजे होता, आम्हाला दुसरा काय नाही.
सेमी जिंकली म्हणजे आम्ही फायनल जिंकलेली आहे.
यासाठी तर मजा करण्यासाठी ना आपण अं, खेळतो ते मित्र परिवारांची आणि मित्रांच्या गाड्या समजा समोर ज्या होत्या तेवढ्या सगळ्या मैत्रीपूर्ण शर्ती झालेल्या आहेत आणि त्यांना पण धन्यवाद देतो, सर्वांना धन्यवाद देतो.
हो आजाद
आणि अशीच लढत कधी हो आणि प्रेमापोटी हो ही आमची इच्छा.
मामा जसं म्हटलं नाही का का जे काय आहे ते प्रेमापोटी, कारण का बैलगाडा क्षेत्र आहे एक अ, प्रेमापोटी चाललेलं आहे.
हा बरोबर,
आज बैलगाडा क्षेत्रामध्ये मैत्री, नाते असे खूप सारे आपले अ, संबंध वाढलेले आहेत, काय म्हणणार?
बस हो हा हा हो हो संबंध वाढलेले आहेत ना, संबंध आपल्याला ठेवायचे आहेत, खराब करायचे नाहीत. आपल्याला बैल आज आपला पळतो, उद्या पळेल नाही पळेल, पण ह्यो याच्यातच आपल्याला आनंद हे करायचा तो तेवढ्याच पूर्ती करायचा असतो, जास्ती आनंद कुठे घ्यायचा नाही. आणि आज अखिल भारतीय कमिटी ती पण चांगली आहे, भिवंडी आमची कमिटी ती पण चांगली आहे आणि हा मैदान जो साईराज पाटीलने ठेवलेला आहे तो पण चांगला आहे, एकदम मनपूर्वक चांगला आहे, व्यवस्थित आहे.
मामा, आज जे काय आपलं नंदी आहेत ना, त्या नंदी मागे एकट्याचं साथ नसतं, कारण का आपलं ग्रुप ग्रुप आपला असतं, सर्व टीम असतं, जे काही सर्व आपले मित्रमंडळी असतात, या सर्वांची मेहनत असते त्यामध्ये.
हा ग्रुप ग्रुप हो हो सर्वांची मेहनत,
आणि त्याविषयी त्यांच्याविषयी काय म्हणणार
सर्वांची मेहनत म्हणजे सर्व पोरं आता सगळे मित्रमंडळ म्हणजे आमच्या रणजित मुकादमच्या मागे आहेत, काही माझ्या मागे येतात, काही शुभम मुकादमच्या मागे येतात, आमचे काका परिवार, मित्र परिवार, आता काही गोरपेचे आमचे युवराज तोही आता आलेला आहे आणि दुसरे पण आहे आमचे सहकारी आणि हे सर्व फिरोजभाईचे मित्र, तेवरे उदरचे संभाजीनगरचे मित्र, हे पण आमच्यासाठी आलेले आहेत.
मामा? आज पेऱ्याचं नियोजन कसं काय झालं आपलं?
पेऱ्याचं नियोजन आमच्या रणजित मुकादमनी बरेच दिवस फिरोजभाई यांना सांगितलेला होता, पण फिरोजभाईचं एक चित्राबाईनं आम्ही सगळा नियोजन व्यवस्थित करून एकदम गुपित ठेवलेला होता हे नियोजन, कारण कोणाला हे नको का फिरोजभाईला सांगितलं चित्राबाईल आमच्याकडे येऊ द्या.
आणि आज नियोजन झालं आणि नक्कीच आपला चित्रबैल कुठे असतो
चित्राबाई संभाजीनगर फुलशेवरा इथे असतो.
आणि नक्की तिथं त्या तिथे तिथल्या शर्यती आणि इथल्या आपल्या मुंबईमधल्या काय फरक, आपल्याला काय फरक जाणवतो त्यामध्ये?
फरक पडतो आपल्या मुंबईमध्ये जरा मजा येतो आणि तिकडचा घाटावर रोजचा खेळ असतो, त्याच्यात काही तेवढा हे नसतो, पण आनंद असतोच थोडा बहुत, पण ते त्यांची तिकडची मजा वेगळी असतो, इकडची मजा वेगळी आहे.
नक्कीच. आणि आज फायनलला राहिलं, गुलालात राहिलं, घरी कसा आनंद असणार
बोला घरी पण आनंद असेल, सगळी खुश आहेत. बघू आता आता आनंद परमेश्वराच्या कृपेन जो पाय जे आता फायनलला आहे, ही रंगदेवता आहे, काय होईल भरोसा नाही, याच्यात हारजीतचा काही गम नाही, असं आहे.
काय व्हायचं ते होईल, जे काय व्हायचं ते होईल. आनंद तर झालेला आहे, काय गम नाही.
बैलांचं काम बैल करतील, आपल्याला एवढाच आहे बस. आणि आमचा एक आक्या आज त्यांनी जिद्द पकडली का मी गाडीवर बसणार, ही सेमीला मी बसणार, त्याला आम्ही इथून सातव्या नंबरला त्यांनी गाडी हाकलली, त्याला इथून स्कूटीवर घेऊन आम्ही तिकडे गेलो खाली आणि ती त्यांनी गाडी काढून दिली आपल्याला एक जिद्दीनं, जावेद दुरकरी म्हणून.
मामा? कसं आहे का आज नक्कीच सेमीमध्ये ना चांगली लढत झाली. एक आपला महाराष्ट्रामधला देव मानला जातो बकासूर, आज त्याच्या फायनल सेमीमध्ये आपली गाडी लागलेली आणि आशीर्वाद, देवाचा आशीर्वाद असेल का आपली गाडीला गुलाल मिळाला आणि नक्कीच ती गाडी देखील चांगली पळाली, काय म्हणणार?
हा देव देव हो मग ती गाडी पण मस्त पळाली, तिचे काय हे नाही, मस्तपैकी. कारण बकासूर तो बकासूरच आहे, तो दस सप्तशृंगी आहे आणि असं आम्हाला वाटलं तर बकासूर लागलाय, बघू काय होतं काय नाही. गाडी बकासूरची ती पण पळाली व्यवस्थित आणि त्यालाही धन्यवाद.
नक्कीच नक्कीच मामा, अभिनंदन.
असा बस, दुसरं काय नाही, ठीक आहे, बस ठीक आहे बस.
आता पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.